आणि या क्षणाची महत्त्वाची बातमी, ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं निधन झालंय. वयाच्या 96व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. अत्यंत दुःखद बातमी समोर येते. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं निधन झालंय. वयाच्या 96व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आणि याबद्दलच अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर,
अत्यंत दुःखद बातमी म्हणावी लागेल. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांचा नेता अशी बाबा आढाव यांची ओळख होती. त्यांनी रिक्षा पंचायत, नवाल पंचायत अशा वेगवेगळ्या असंघटित क्षेत्रातल्या लोकांसाठी आयुष्यभर काम केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक चळवळीतला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा पुणे शहरातला नव्हे तर राज्यातला एक चेहरा आज आपल्यातून हरपलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची प्रकृती बरी नव्हती. त्यांना पुण्यातल्या पुना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं होतं. अतिदक्षता विभागामध्ये त्यांच्यावरती गेल्या अनेक दिवसांपासून उपचार सुरू होते आणि आज अखेर सुमारे 8:30 वाजताच्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे, त्यांचं निधन झालंय. या सगळ्यामुळे मोठं नुकसान जे आहे ते असंघटित क्षेत्रातल्या कामगारांचं आणि एकूणच सामाजिक कार्यात देखील मोठं योगदान जे बाबा आढाव यांचं राहिलेलं आहे. त्यासोबतच कामगार चळवळीचे जनक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे बाबा आढाव गेल्या अनेक वर्षांपासून पुणे आणि राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ज्यांनी महत्वाचं योगदान या सगळ्या सर्वसामान्य लोकांसाठी दिलं, त्याचसोबत अनेक महत्वाच्या गोष्टी केल्या, ज्यामध्ये एक गाव एक पाणवठा असेल, अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक एकतेसाठी त्यांनी ही राबवलेली चळवळ असेल, दलित वस्ती सुधार योजना ज्यांच्या माध्यमातून राबवली गेली, ज्यांनी या विषयात अत्यंत महत्वाचं योगदान दिलं ते बाबा आढाव. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे साहित्यात देखील मोठं योगदान बाबा आढाव यांनी दिलेलं आहे. अनेक चळवळींवरती त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत, सामाजिक काम तर त्यांनी केलेलं आहे. अनेक क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन प्रबोधनाचं काम बाबा आढाव यांनी आयुष्यभर केलं आणि जवळपास मागच्या अनेक दिवसांपासून रुग्णालयात ते मृत्यूसोबत झुंज देत होते. त्यांना आज अखेर अपयश आलेलं आहे आणि आज आपल्यातून बाबा आढाव निघून गेलेले आहेत.
नक्कीच ज्ञानेश्वर, अत्यंत दुःखद बातमी म्हणावी लागेल.